नमस्कार मित्रांनो, मी आहे आदित्य आणि तुम्ही बघत आहात Travel world with Aditya. हा आपण मराठीतला पहिला ब्लॉग शूट करत आहोत आणि आपण जर्नी करणार आहोत काठगोदाम ते नवी दिल्लीपर्यंत. काठगोदाम नवी दिल्ली शताब्दीमध्ये आज आपण ट्रॅव्हल करणार आहोत. काठगोदाम ते नवी दिल्लीमध्ये आपण काय काय एक्सप्लोअर करणार आहोत, आपल्याला फूड काय आपल्याला सर्व केलं जाणार आहे, हे सगळं तुम्हाला ह्या जर्नीमध्ये दाखवले जाणार आहे. ट्रेन नंबर बारा झिरो एकोणचाळीस आपण काठगोदाम ते नवी दिल्ली असा आपण प्रवास करणार आहोत. तर आपली shatabdi expres ऑलरेडी स्टेशनवर लावलेली आहे आणि या ट्रेनचा इथून सुटण्याचा टायमिंग आहे तीन वाजताचा आणि ही गाडी दिल्लीमध्ये जाते एक साधारणतः दहा वाजता. काठगोदाम शताब्दी एक्सप्रेसला एकूण दोन क्लासेस आहेत. एक म्हणजे ए सी चेअर कार आणि दुसरा म्हणजे A C executive chair car. आपण आज ए सी चेअर कारमधल्या सी अकरा ह्या कोचमधून ट्रॅव्हल करणार आहोत. ए सी एक्झिक्युटिव्ह चेअर कारचे ह्या ट्रेनला चार्जेस आहेत साधारणतः सतराशे रुपये काठगोदाम ते नवी दिल्ली आणि आपण ज्या ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करणार आहोत ए सी चेअर कारचे चार्जेस आहेत तेराशे रुपये. ह्यामध्ये आपल्याला फूड इन्क्लूड चार्जेस आहेत. तर आपल्याला फूड काय काय सर्व होणार आहे हे आपण पुढे आपल्याला दाखवणारच आहोत. काठगोदाम रेल्वे स्टेशन हे प्राकृतिक सुंदरतेने नटलेले आहे, कारण की इथून डोंगरांच्या बरोबर मधोमध हे रेल्वे स्टेशन वसलेलं आहे. आणि जर तुम्हाला नैनिताल, नीम करोली आश्रम म्हणजे कैची धामला जर तुम्हाला दर्शनासाठी जायचं असेल किंवा नैनितालची जर टूर तुम्ही करत असाल तर हे काठगोदाम रेल्वे स्टेशन सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही इथून म्हणजे नैनितालला वगैरे तुम्ही फिरू शकता आणि इथून दिल्लीसाठी भरपूर कन्व्हिनियंट ऑप्शन आहेत. आपल्या काठगोदाम शताब्दीला हे व्यास सेवन कानपूर शेडचं लोकोमोटिव्ह आपल्याला दिल्लीपर्यंत घेऊन जाणार आहे. पण आपण आत्ताच ट्रेनमध्ये एंटर झालो आणि आपलं लगेज वगैरे सेट केलं आणि आपण आज ए सी चेअर कारमध्ये ट्रॅव्हलिंग करणार आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं ए सी चेअर कारचे सिटिंग अरेंजमेंट कसे असतात हे तुम्हाला मी आता दाखवतो. ए सी चेअर कारचे sitting arrangement three by two असे सिटिंग अरेंजमेंट असतात आणि आपण आज फिफ्टी एट आणि फिफ्टी नाईन सीट नंबरवर ट्रॅव्हलिंग करणार आहोत. चला मी दाखवतो तुम्हाला एकदा. आज आपल्याला विंडो साईड भेटलेली आहे फिफ्टी एट आणि फिफ्टी नाईन हे दोन सीट आपले आहेत आणि याच्यावर आज आपण दिल्लीपर्यंत प्रवास करणार आहोत.
आपण सध्या आता ए सी चेअर कारमध्ये एक्झिक्युटिव्हचा तुम्हाला एक क्लास दाखवायचा होता, पण एक्झिक्युटिव्ह क्लास इथून जवळजवळ दहा ते बारा डबे पलीकडे आहे, तर तुम्हाला आम्ही तो दाखवू शकत नाहीये. आणि ह्या टायमिंगचा डिपार्चर ऑन टाइम तीन वाजून पंधरा मिनिटांनी होतो, तो आता तुम्हाला डिपार्चर आता आम्ही दाखवणार आहे. आणि जे एक्झिक्युटिव्ह चेअर कारचा जो कोच असतो त्याला अशी टू बाय टू जे आता असं जी सीट आहे टू बाय टूचं, जसं तिथे पण टू बाय टूचं सिटिंग अरेंजमेंट असते. त्यामुळे आता आपल्याला शक्य नाही की एक्झिक्युटिव्ह चेअर कारचा कोच दाखवणे, पण आता तुम्हाला आपण या ट्रेनचं on time departure Kathgodam railway station पासून आपण आता दाखवणार आहोत.
Two four three nine Shatabdi from Kathgodam to New Delhi via Rampur, Moradabad is now ready for departure from platform number one. We wish you all a very happy, comfortable and safe journey. Thank you.
एकदम ऑन टाइम या ट्रेनचा तीन वाजून दहा मिनिटांनी डिपार्चर झालेला आहे आणि पुढचा स्टॉप आपला हल्द्वानी आहे आणि हल्द्वानी नंतर या ट्रेनमध्ये फूड सर्व्हिस स्टार्ट केली जाते. आपली काठगोदाम shatabdi expres पहिला स्टॉप हल्द्वानी येथे पोहोचलेली आहे आणि हिच्या पुढे आपण आता म्हणजे आपल्या ट्रेनमध्ये फूड केटरिंग सर्व्हिस सुरू होणार आहे. हल्द्वानीमध्ये आपल्या ट्रेनचा दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. आपल्याला आता शताब्दी ट्रेनचा संध्याकाळचा स्नॅक्स सर्व केलेला गेला आहे.
हम लोग प्राइस पे नहीं खेल रही है कंपनी
यामध्ये स्नॅक्समध्ये आपल्याला एक म्हणजे कचोरी, त्यानंतर ब्रेड आणि असं काही सर्व केलेलं आहे.
ना,
आता आपण ह्याचा फूडचा आनंद घेणार आहोत.
जहाँ खेलना वहाँ खेल जाती है।
ती काठगोदाम shatabdi expres आता लाल कुवा या स्टेशनला पोहोचलेली आहे. लाल कुवामध्ये आपल्या ट्रेनचा पाच मिनिटाचा हॉल्ट आहे आणि ह्यानंतर ना आपली ट्रेन पुढे रामपूरसाठी रवाना होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करत असाल किंवा हा ब्लॉग तुम्हाला जर आतापर्यंत आवडत असेल तर तुम्ही कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण एक बिलासपूर म्हणून एक रोड, बिलासपूर रोड म्हणून एक छोटंसं जंक्शन आहे, छोटंसं स्टेशन आहे आणि तिथे साधारणतः आपली ट्रेन एक मागे पाच मिनिटापासून थांबलेली आहे. हा काय ऑफिशियल ह्या गाडीचा हॉल्ट नाहीये, काही टेक्निकल हॉल्ट असल्यामुळे इथं गाडी आपली थांबलेली आहे. मित्रांनो, आपण आता रामपूर येथे पोहोचलेलो आहे. तुम्ही जे गाणं वा- ऐकलं असेल ना, मैं रामपूर का वासी मैं, तर ते ह्याच शहरातलं गाणं आहे आणि आपण इथे पोहोचलेलो आहे. एक साधारणतः आपला पाचवा का सहावा स्टॉप होता. एक मधल्या जर्नीमध्ये आपण झोपलो होतो, आपल्याला कळलं नाही की आपण साधारणतः किती स्टेशन स्किप केले.
तर आता आपण आपली काठगोदाम shatabdi expres हे आता राईट टाइम एकदम योग्य वेळेमध्ये एक साधारणतः पाच वाजून पंचवीस मिनिटं झालेले आहेत. एक पाच मिनिटं झाले या ट्रेनला इथे येऊन आणि आपण इथे रामपूर येथे पोहोचलेलो आहोत. आणि मित्रांनो, जर समजा तुम्हाला हा ब्लॉग आवडत असेल, एन्जॉय करत असाल, तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एक साधारणतः आपण रामपूरमध्ये येऊन एक पाच दहा मिनिटं झालेत आणि एक आपलं सहज पलीकडे लक्ष गेलं आणि एक सुंदर असा सनसेट आपल्याला बघायला मिळतोय. आणि या सनसेट मधून आपली गाडी आता साधारणतः एक पाच दहा मिनिटांनी आपण पुढे जाणार आहोत. सनसेटचा आपण नजारा एन्जॉय करतोय सध्या आणि त्यानंतर ना बघूयात आता पुढे काय काय आपल्याला एक्सप्लोअर करता येते. अजून अजून आपला आत्ताशी दुपार स- संध्याकाळचा स्नॅक्स झालेला आहे. आता सं- रात्रीचं जेवण आपल्याला सर्व होणार आहे. बघूयात आता आपण पुढे कसं काय होतं ह्या ट्रेनकडून. मित्रांनो, आपण एक साधारणतः दीडशे किलोमीटरचा आतापर्यंतचा आपण प्रवास केला आणि आता आपण पोहोचलेलो आहोत मुरादाबाद. मुरादाबाद हे उत्तर प्रदेशमध्ये येतं आणि आपल्या ट्रेनने जवळजवळ आता एक साधारणतः तीन साडेतीन तासाचा स- प्रवास केला आणि आपण आता मुरादाबाद येथे पोहोचलेलो आहे. आपल्या काठगोदाम shatabdi expressमध्ये आपल्याला राईट एकदम आठ वाजता पंक्च्युअल आपल्याला आपलं रात्रीचं जेवण सर्व केलेलं आहे आणि अं, हे आपल्याला तिकिटामध्येच इन्क्लूड होतं. आता आपण ह्याचा आस्वाद घेऊया की हे कसं आहे ॲक्च्युअलमध्ये. आपण आता गाझियाबादला पोहोचणार आहे, म्हणजे सेकंड लास्ट स्टॉप आहे या गाडीचा. आणि जर जेवणाचा रिव्ह्यू जर द्यायचा असेल तर टेन आउट ऑफ फोर. आणि त्यानंतर त्यांनी आईस्क्रीम डेझर्ट म्हणून आईस्क्रीम सर्व केली, त्याला टेन पैकी टेन आपण रेटिंग देऊयात. आणि आता आपण गाझियाबादला पोहोचतोय. गाझियाबाद या ट्रेनचा सेकंड लास्ट स्टॉप आहे. मित्रांनो, तुम्हाला एकदा पुन्हा एकदा माझी विनंती आहे, समजा जर तुम्हाला हा ब्लॉग आवडत असेल किंवा ही कन्सेप्ट नवीन आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जर हे व्हिडिओ जर तुम्हाला असे आवडत असेल मराठीमध्ये तर पुढील येणाऱ्या सर्व व्हिडिओ आपण मराठीमध्येच बनवण्याचा प्रयत्न करू.
तीन शून्य नौ.
सादर जाएगी, सादर जाएगी, सादर होते नहीं जाएगी. तुम्ही आता बघितलं, आपण गाझियाबादला आपण आता एंटर झालो. गाझियाबादला म्हणजे सेकंड लास्ट स्टॉप आहे हा गाझियाबाद. या गाडीचा आपला एक पाच मिनिटाचा हॉल्ट आहे, पण गाडी इथे वीस मिनिटं बिफोर आली आहे. यानंतर ना आपण डायरेक्ट न्यू दिल्ली रेल्वे स्टेशनला उतरणार आहोत. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आता आपण हे गाझियाबाद एक साधारणतः इथं गाडी अर्धा तास थांबेल, त्यानंतर नवी दिल्लीला जाणार आहे. आणि नवी दिल्लीवरनं आपण पुण्यासाठी, म्हणजे आपण माझं होमटाऊन जर पुणे आहे आणि पुण्यासाठी आपण फ्लाईट करणार आहे. फ्लाईटची जर्नीसुद्धा आपण, अं, मराठीमध्ये एक करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही कन्सेप्ट तुम्हाला कशी वाटते हे नक्की सांगा. निर्धारित वेळेत आपण न्यू दिल्लीला पोहोचलेलो आहे आणि या ब्लॉगची आपण इथंच एंड करतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. जर तुम्हाला आतापर्यंत हे आवडलं असेल, ही जो व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.